भाजीची शोधाशोध चालू आहे. पप्पीताई शोधते आहे, <laughs> सव्याताई शोधतात आहे, सगळ्यांची शोधाशोध चालू आहे. प्रतिमा उगीच काट्यातून फिरतोय, काय कळत नाही भाज्यांचा. <laughs> पावसामुळे संपूर्ण हिरवळ झालेली आहे. काटे नाही, काटे त्याला. यो बा हातात घुसलो, यो बा, यो बा हातात घुसलो. जरा काढ फक्त.
पपी आणि हे केलं ना.
हा, काटा हातात गेला.
ते बरोबर.
काटे भरपूर आहेत. सावकाश. पूर्ण हिरवळ आहे चारी बाजूला, बघू शकता. खूप सुंदर वाटतंय वातावरण. आणि काका आमच्या इथे भाजी तोडून झालेली आहे काकांची. अजून शोधाशोध चालू आहे, कारण की आम्हाला एवढी माहिती नाही आहे. काका शोधतात आहे.
बघा.
हे इकडे
हे बघा, झाडे बघा.
इकडे पण आहे. आणि पावसामध्ये खूप छान मजा येते इथे. टाकळ्याची, टाकळ्याची.
वरती वर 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 फुट अजून वर फुट.
वर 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 फुट वर वर.
कवळी आहे ना एकदम.
कवळी आहे.
चला, पप्पी ताईने शोधून काढली भाजी बरोबर, परफेक्ट
नाही.
ते किती वाईट झाली.
एकदम.
<laughs> काय बरोबर रान.
<laughs> ही आपल्याला मुंबईमध्ये नाही भेटत, ही गावीच भेटू शकते जास्त करून पावसाळ्यामध्ये.
हे असा
ऐकलं.
काल झाला लग्नाचा कार्यक्रम, आज आमच्याकडे दिवस फ्री होता, त्याच्यामुळे आम्ही आलो आज भाजी शोधायला. ताई उद्या सकाळी 3 वाजता जाणार आहे मुंबईला, त्याच्यामुळे इकडे भाजीची शोधाशोध चालू आहे. भार्गवीची भाजी, भार्गवीची.
उकडून ना कापायची आणि उकडायची.
उकडायची आणि उकडून पिळायची.
कापायची आणि उकडायची आहे.
म्हणजे गच्च पिळायची.
गच्च पिळायची आणि चण्याची डाळ भिजत घालायची.
रात्रीच उकडून चण्याची डाळ माहिती उकडून ठेवायची टोपात.
केली इकडे बघितली मी, केली मी. रात्री उकडून ठेवलं आणि
खूप झाली
ते वर जाऊन बोलत नाही ते त्यांना
चला काकांच्या मागे मागे. आपण आता कुठे आलोय ताई? हे कुठे? कासरवाडी माळावर आलोय, कासरवाडी. पोपट, पोपटाचा आवाज.
कुंबा कुंबी असा.
कुंभियाचा फळ.
झाड पण आहे बघ, आपट्याचा आहे होता ना.
आपट्याचं झाड पण आहे. किती शांतता आहे तुम्ही बघू शकता आणि सर्व पक्ष्यांचा आवाज येतोय. छान वाटतंय. कवळं ऊन पण आलंय जरा जरा, पण ऊन येतच नाही, जरा येतं ऊन परत जातं. हा दिवसभर पाऊस आहे.
जवळ या. लांब झालं तू जरा जवळ ये. तो आहे, पण आम्ही तर शोधात राहिले.
आपट्याचं झाड, आपट्याचं
आमका लहानपणी मी म्हणते ही भारंगीची ऐकलं ही तुम्हाला ती वाटते. हा.
आपट्याचं झाड. काटे आहेत तिकडे, काटे आहेत खाली बघा. काका बिंदास सगळीकडे चालतात आहे.
आकडेच ना आणायचे भाई.
बाई इकडे यायचे.
हीच का सर्व
हा हा, हे चिंचेचं झाड आहे. चिंचेचं की आवळ्याचं आहे?
मामा इकडे खेळे आम्ही ना, आम्ही नाही.
ते आंबा आहे. हो, आता आम्ही बघितलं.
खायची तो काय होय होय, त्यांच्या काम आहे.
चल बघून येऊया ना, बघून येऊया. नाचा.
धनी. चला, धनी.
वाटून काढा काय होतं वाटून. एवढी जागा चांगली आहे.
तुमच्या मागे आणि भेटल्या होतं.
हा,
मागे भाई तिकडे
आणि कशी असते भाजी ते कोंबडे काय
भारतीची, कुरडूची,
कुरडू. हा नाही.
आंबे शोधायला गेले लोक, पाय करून बारीक बारीक पाऊस पडतोय.
नाही, गाडी बघा ना, दगडावर ना हल्ल्याने.
तो पण कसा राहिलाय, बापरे.
तिघांनी
इथे इथे थांब, इथे राहून बघूया काय करतात.
तिघा आपटली, तिघा आपटली, ते उतरले.
थांब, काय करतात बघ. ही लोक पाठी राहिले होते, आता मला वाटे सापडले. असता असता इकडे बघ, असता
ही वाट सापडली आम्हाला.
अस्ताला आणला नाही, या मुलांना आणलं नाही म्हणून ही मुलं सगळी रागावली आहेत. पाठी बसली ती.
ही बघा, ही एक, ही एक.
ही सगळं चालत चालत आलेली आहे ती लहान मुलं.
पुढे जातात गती होती.
बोला आयुष.